Good morning, good morning. चला, खुशखबर आहे, सरप्राईज आहे, पटापट या लाईव्हमध्ये.
काय करत का ते?
हा, मला जावं लागते. बस काय ठीक आहे, गावाच्या गावात.
मम्मी, हात गरम करू दे बरं.
चार्जिंग झाला का? 100 झाला तुम्ही बघा तेव्हा.
माया तर कोणाला दिसतच नाही.
हा.
पण
लागला का तुला? सकाळी 100 करून ठेवला ना तुला?
आ.
100 करून ठेवला माहिती का सकाळी बॅटरी?
काय गोळ्या घ्यायच्या वेळेस माहिती आहे का?
हां.
एका दुकानात चिल्लर नव्हती, एखाद्या मेडिकलमध्ये नव्हती.
100ची?
हो.
अरे, गोळ्या कमी पैशाच्या आहेत ना.
हा, आखरी माहिती आहे का, दोन चीजचे पाच एक घेतलं तर ते बी नाही म्हणे.
हं, हं,
एक जिंजन घेतलं 10वालं, 5वालं नाही घेतलं, 10वालं, तरी म्हणे चिल्लर नाही म्हणे.
हं, हं, हं,
आखरी दोन घ्यायला लागली जिंजन 10-10चे 20 20 रुपयाचे, तेव्हा ते चिल्लर दे.
हं,
असं मेडिकल वाला एवढा हराम. त्याच्याकडे गेलो का मी तिथंच पाहायला गेलतो.
हं, हं,
तर आल्यावर त्याने ड्रॉ खोललेला होता, पैसे मोजले असा एवढी चिल्लर ते पण त्यांनी दिली नाही.
हं, हं.
त्याला कुठे वरतीच जायचे.
अरे नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक डन केले आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांना, खूप खूप धन्यवाद. कारण की तुमच्या सपोर्टमुळे आमचं चॅनल मोनो झालं आणि आम्हाला आता पटकनच म्हणजे पटकनच लवकरात लवकर 15-20 दिवसामध्येच गुगल ॲक्सेसचं कार्ड येणार आहे. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे आणि असाच सपोर्ट करत राहा प्लीज, असाच सपोर्ट करत राहा प्लीज. चला पटापट लाईव्हला या आणि लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोलत राहा, चला बोला.
बाबा तर पाहिजे मले.
काय?
तुम्ही देखते मले, आणि मग मला माहिती आहे का मग तुम्ही?
ते आंघोळ साबण बाथरूमात ठेवू नका. आ आंघोळ साबण बाथरूमात ठेवू नका. काम झालं की बाहेर घेऊन या पटकन. तो उंदीर लय परेशान करू राहिला त्याले.
त्यांना साबण कोरला म्हणतात.
कोरलं नाही, ते घेऊन गेलं पायपाट.
अरे वा.
डायरेक्ट तिकडेच गेले ते,
हँडल पाय,
म्हणून नवीन आणलं.
हँडल पाय मला.
वर वर पाठव दिले.
हा आणि नाही का कपड्यात नाही का? कपड्यात कोरलं.
अरे वरती जा कोणतरी.
आणतो ना भांडी लागू मी.
हा हा, कायला करू राहिले एकमेकाले?
तुला फर्स्ट टाइम नाही पण ते हा हा कोण
तुला ऐकू येऊ राहिलं ना, जाणं म्हणा. पण तुला ऐकू आलं पडतं, जाणं म्हणा.
माझं भांड्यासाठी सारखं भांडा
हा, तू भांडण काढायला लागते का सांग.
सारखं सारखं विचारत सारखं सारखं सामान होता.
आगाऊपणा कमी कर जात जाय. चला बोला, पटापट बोला सर्वजण. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करत राहा. सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. बोला, गावचं नाव सांगा, गावचं नाव सांगा प्लीज. चला पटापट या लाईव्हमध्ये बोला सर्वजण. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग अकोला, कारण की मी अकोल्याची आहे बरं, म्हणून मग मी गुड मॉर्निंग अकोला म्हणत आहे सर्वांना. चौपाटी चाय पिला दो, हाँ चलती क्या घेत का चहा?
मी तुळशीचं झाड लावलं, पाहिलं का?
हो, हा आमचा दादा.
त्या डब्यात.
आणलं का होते कपडे? अरे घे चहा.
मला आणली पप्पाची.
चड्डी.
धन्यवाद धन्यवाद.
काही चड्डी थंडी आहे म्हणून पाहू शकतो वरचा.
प्रतीकचा शॉर्ट व्हिडिओ आहे <laughs> चड्डीचा, नक्की बघा.
आई काले घरीच होती.
बरं, हां, अभ्यास नाही केला का?
होती तर तू असं तर काय करत असता?
हा.
अभ्यास नाही केला का?
आंघोळ केली तर स्वतःच धुयाचं. मी आता सांगतो, मी धुणार नाही. मग धुतलं तरी रिकाम्या गोष्टी म्हणले मी धुणार नाही.
रिकाम्या गोष्टी.
स्वतःच स्वतः धुयाचं, मला सांगायचं नाही.
<laughs>
स्वतःले हे स्पेलिंग नाही का? एस एफ म्हटलं पाहिले नळासारखा पाय कोणतं पुस्तक आहे कोणतं पहिले डोळ्याचा
परती परती हाय त्याची गोष्ट नाही ना, हे ना.
अव तिने एवढं समजायला पाहिजे की दळ पडते रोज सकाळी, तर खाली तर आणायला पाहिजे.
बोलायला का नाही?
नाही नाही नाही.
तुझी कशी काय बोलली ते? ती पिळली थोडीशी तुला काल.
मला नाही माहिती.
किती वाजता धुतली ती?
मला नाही माहिती.
पायानं पिळत असेल ते कुकुरीत पायानं.
किती वाजता धुतली ते सांग. काल दुपार नाही तर 3:30 नंतर 4 हां, सांगतोच ना.
7 वाजता धुतल्या का रात्री कोणी? 7 वाजता, 7, 7:30, 8 वाजले असते. स्वयंपाक.
नाही, पण 4 तर वाजूनच गेलते.
हो हो हो, आणि सगळ्या काम करत असेल मग.
मी गॅरंटी सांगते. हां, अभ्यास केला तुम्ही तुझा?
नाही.
मग कशाचा
गेम खेळत बसली.
अभ्यास नाही केला का? सांग, चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल घाल बरं. घालत नाही
आम्हाला करू.
किती वाजून किती वाजेलोक अभ्यास करा तेवढं ध्यान ठेवायचं तुझं. हा, आणि तू गेम किती वाजून किती वाजेलोक खेळतो ते ध्यान ठेवायचं.
एसएचं मिनिंग माहिती त्याला? S A,
काय
अय, अय.
S A, S A,
काय काय?
S A, S A म्हणजे काय आहे?
अहो, याला सांगावा हा बाय ते त्याची हे लेकरं शाळेत टाकशील लोक म्हणतात, इंग्लिश येत नाही या लेकराला घेत नाही.
काय
जिल्हा परिषद शाळा बंद झाल्या बोलती शाळेची.
काय आहे तू चांगला करणं.
जाय तिकडे भिकारी. चला बोला पटापट, चला. चहा थंडा झाला, या चहा घ्यायला, चहा घ्यायला या पटापट. हो, चाय. <laughs> आइए, चाय लेने आइए, सब चाय लेने आइए. कौन कौन है? गांव का नाम बताइए.
प्लीज़ गांव का नाम बताइए. धन्यवाद लाइक करने के लिए.
आहे मग ब्रश होय.
हाँ,
मग ब्रश.
ब्रश मला माहित नाही बाळा, पाय कुठं आहे तो. प्लीज़ जल्दी जल्दी लाइक कीजिए, सपोर्ट कीजिए, सब्सक्राइब कीजिए, क्योंकि आप लोगों की वजह से हमारा चैनल मोनो हो चुका है और हमें अभी जल्दी ही कुछ दिनों में 15-20 दिन या फिर एक महीना भी लग सकता है, गूगल एक्सेस का लेटर आने वाला है, तो प्लीज़ सपोर्ट करते रहिए. शुक्रिया, सबका शुक्रिया. चलो जल्दी जल्दी चाय पी लो और लाइव पर आओ. कहाँ से बात कर रहे, गांव का नाम बताओ. तोंड धुतलं का?
हा.
हे घे ना मग डब्यातलं खाणं जरासं. हातात रोज द्यायला लागते, तर डबा ठेवायला असते तू घेत ना. मेरी बाई से बात करा दो आज क्या.
त्या गाडीवरच घेतलं का?
काय?
साबण.
चलो चलो.
त्या दिवशी ते उंदीरनं मारेल होता नख साबणात.
अरे
त्याचा निशाण
आज तो पुरं घेऊन गेला नख नाही, आज तो पुरं उचलून गेला त्यांना हातात, दोन्ही हातानं पकडून. चलो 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 चलो, जल्दी जल्दी लाइक करो, नए हैं तो सब्सक्राइब करो प्लीज़, कमेंट करते रहो, बोलते रहो भाई. सबके लिए कमेंट बॉक्स है, जल्दी जल्दी कमेंट में गांव का नाम बताओ. खाना पकाना है मेरे को, खाना खाना, सब्जी रोटी बनानी है. आज नळ येतात ना, पाईप लावलेला दिसते का समोर?
काय पाहिलं नाही बा मी.
उद्याच जावं लागेल मग सकाळी. सकाळी 8 वाजता घरातून निघलो है ना, नळाची गडबड राहत नाही ना मग, है की नाही? मग आजसाठी काहीच नाही.
पटापट अभ्यास करून घे, आंघोळीला पाणी ठेव, आंघोळ करून घे. बाकीच्या याच्यात मला आवाज तिकून आला टाकणं होणार नाहीत मग. 11:30 तुला घरात यायला वाजतात, जेवण करायला यायला त्याला 12:30 वाजतात मग.
आज मला पेपर आहे.
म्हणून म्हटलं तू घरी आली की अभ्यास करत बस 2 वाजेलो. मला आवाज जायच्या पहिले 10 वाजताच टाकून देशील. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. बोला, झालं का चहा पाणी? कशी आहे तब्येत आईची, तुमची, वहिनीची, सर्वांची तब्येत कशी आहे? चहा पाणी झालं का? गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. चला बोला पटापट, चला पटापट बोला प्लीज. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा दादा. सर्वांसाठी खुशखबर आहे, खुशखबर आहे, सरप्राईज आहे. म्हणजे आमचं गुगल ॲक्सेसचं लेटर येणार आहे. यूट्यूबवर आले वर सर्व जनता बदलून जाते. म्हणजे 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 सर्व जनता बदलून जाते म्हणजे कसं? मला काही कळलं नाही बा. सविस्तर सविस्तर सांगा. <laughs> डिटेलमध्ये सांगा बरं कसं काय, मला काही कळलं नाही. जनता जीवन बदलते. अच्छा, जनता म्हटलं तुम्ही म्हणून मी घाबरली जराशी. <laughs> जनता बी बदलते बरं, बरोबर आहे तुमचं, हे पण योग्य आहे. स्वभाव बदलतो. नाही नाही, माझा स्वभाव असाच राहणार. काय तुम्ही लिहून घ्या बाउंड पेपरवरती, बाउंड पेपर घेऊन माझ्या घरी या, मी सही करते. कितीचा पण बाउंड पेपर आणा, 1000, 2000, 500, 5000चा कितीचा पण आणा, मी त्याच्यावर साईन करते. माझा स्वभाव असाच राहणार आखरीपर्यंत. नो डान्स, नो Attitude आणि काहीच नाही. असाच स्वभाव राहणार माझा, असाच बडबडा बोलका, दादा, ताई, भाऊ, मावशी, आम्मा, काका, नाना, चाची <laughs> असाच राहणार. आवडतो ना तुम्हाला असा स्वभाव? सांगा, हो की नाही? चला पटापट लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, बोलत राहा प्लीज, पटापट बोला सर्वजण. कळकळ पिळा लागते ते हिनं संध्याकाळी उशिरा धुतले असतील ना, काल मला वेळ नाही भेटला.
कळकळ पिढा लागते ते. कळकळ पिढ्याने काय होते?
हे काय किती बडबड करायला आता, अगोदर मावशी उठत नव्हती.
हा आंघोळ करते तेव्हाच्या तेव्हा आहे म्हणजे आहे, मी स्वतःच स्वतः धुतो.
अच्छा, <laughs> मावशी उठत नव्हती.
लोकांना
बरं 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 बरं.
मग बाप्पाची धुत ना गोल्यापासून.
कोणाचीच नको तुझं, बस मी करा.
कोणाचीच नको धुत जाऊ.
हो हो, बस मी करा.
रोज नवीन आणत जाऊ.
<laughs> आता आंघोळ केली की ते फेकून देतो बाबू, नवीन आणता येते मग. हा चला बोला, पटापट बोला. <laughs> बडबड का बडबडच करावं लागते. बडबड नाही कराल तर कसं होणार सांगा बरं. बोलल्याशिवाय काही काम होते का? कुठं पण गेलं तर बोलावं लागते. शाळेत गेलं तर बोलावं लागते, घरगुती कामावर गेलं तरी बोलावं लागते, कुठं ऑफिसमध्ये गेलं तरी बोलावं लागते, हो की नाही? बिना बोलल्याचं काहीच काम होत नाही.
भाजी काय करू राहिली?
काय करू आता त्याच्यात? वांगी आहे, पत्तागोबी आहे, शेंगा, वालाची शेंगा करू का?
नाही सांगत.
रातची भाजी आहे जराशी.
तो भाऊ भेटला तो.
बोला.
चला.
तिले पडते, तिले तरी लिहू दे जाय. तू काय करत नाही ते करत असेल की टिंगला टांगला मजा का करत राहतं, म्हणतात बोलतो, काही विचारतं, बिना बोलत होत नाही तुमच्या काही.
तुम्ही म्हटलं खाऊन घे. ते
काहीच बोल नको ना, बोलू नको ना.
म्हणते 10:30 खाऊ ना. मग सरके घे.
हा मग बोलू नको. हा मग सरकार नाही बोलतात ना, मग त्यासाठी सांगू राहिलो, बोलू नको. काहीच गरज नसते बोलायची सकाळी सकाळी. तुम्हाला दोघं भावाला एकमेकांसंग पद्धतशीर बोलता येत नाही तर बोलत जाऊ नका. हो नाही तेवढ्या थोडक्यात तुम्ही बोलत नाही एकमेकांसंग. चला बोला पटापट, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा, गावचं नाव सांगा. त्याला फोन चार्जिंगचा काढ रे बाबाच, लाव रे, चार्जिंग नाही रे. चार चार वेळा गोष्ट सांगा नका लावू जाऊ. चला पटापट या लाईव्हवरती, बोला पटापट. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. चहा पाणी झाला तर सांगा, गावचं नाव सांगा, पटापट बोला.
नमस्कार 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 नमस्कार. बोला, चहा पाणी झालं का? गावचं नाव सांगा. बोला पटापट, लाईक करा, सपोर्ट करत राहा. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. चहा पाणी झालं का? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? लाईक डन. अच्छा, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चपाती काय?
हां.
चपाती.
हो, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्कार, बोला. पटकन जा, नाश्ता करून नाही होत मग. आता हे स्वयंपाक करतो, आपलं जाणं नाही होणार आज. ते पोरीचं 10 वाजता ट्युशन आहे, 2 वाजता पेपर आहे, तिला अभ्यासाला टाईम लागेल. हां.
कोण उद्या मग.
हा, उद्या सकाळी जावंच लागेल. तरी मग घरी लवकर जा, हे झालं की मग वरती करू दोन. हां, त्या विचार. चला बोला. चहा घेऊन राहिले का मग? का गेले का? ते पाणी कोण ठेवलं रे? ते पाणी कोण ठेवलं रे?
मी मी मी.
लाईक करो. मेरा नाम सलमा, सलमा, सलमा.
आता असं मागत असं ना.
बाबा, मग कंटाळले आता मी. लय डोकं दुखू राहिल्या पोराच्या ना. एक तर तुम्हाला सहन होत नाही एकमेकाचं. आई आई आई, एक तर मग सहन करत राहायचा.
मैदा खा.
आंघोळ केली का त्या?
हम्म,
आई
हा,
हम्म.
इतना.
आंघोळ केली का?
नाही, थंडी पाहिजे.
मग हे तेल पाणी कसं काय लावलं बिना आंघोळाचं? <laughs> हा,
हातानं.
नहाना इम्पोर्टेंट नहीं है.
ते डबा घे ना हातात देऊ तुया. मला सांग.
आई मला आणि
रोजच झालं बा हे, रोजच झालं बा हे.
नहाना इम्पोर्टेंट नहीं है, नहाना हुआ लगना इम्पोर्टेंट है.
ए ए, इकडे रे, इकडे रे.
तुला बोलली का?
प्रतीक, तुला नाही म्हणून राहील ते, लवकर इकडे.
जाय ना बे.
एकमेकाच्या हात पाय लचके लोक चालू द्या. हा, मग म्हणजा की आता आम्ही असं करू नये, असं बोल जा मग.
ते म्हणते मी कपाट फोडतो.
हा, घे ते पिले, चम्मच घे.
भांडत राहता बे यार, सकाळी उठले नाही तुम्ही. भांडायचं असते सारखं भांडत जा मग भांडत जाऊ नका.
त्याचा चम्मच घे, कोणता पाहिजे
सारखं बोलत.
पिल्लू? चम्मच घे ना, तुला कोणता पाहिजे तो. मग म्हणशील की असं आहे तसं आहे.
का बाई आहेस तू गड्या?
दोन हाताने पकडले, एक हात कुठे गहाण ठेवला का?
चम्मच चांगले नाहीत ना बाई, बाई धुत नाहीत ना.
काय झालं त्याले?
तुला माहिती आहे का? मला माहित आहे.
तुला माहित आहे ना, सांग मग काय आहे.
काय सांगा? बस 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 बस, त्यातलं काम कर.
घे घे, खाय जाय. अरे खाऊन घेणार रे.
उरवते यातलं.
बारीक चाव. आवाज दो हमको, हम आ गए. आप भी आइए लाइव पर, जल्दी जल्दी कमेंट कीजिए, प्लीज़ सपोर्ट कीजिए, जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लाइव पर आइए. चाय नाश्ता हो गया क्या सबका? बोलिए, चाय नाश्ता हो गया क्या सबका? चलो बोलो, जल्दी जल्दी बोलो प्लीज़, लाइक करो. 5 मिनट के बाद लाइव लगाती मैं फिर से, सॉरी.